नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा का बानये, का बानये, सांगा पंढरी राया काय करूयासी, काय करूयासी. सांगा पंढरी राया काय करूयासी, काय करूयासी. का रूप देनासी नये तुझे, नये तुझे. सांगा पंढरी राया काय करूयासी, काय करूयासी. कीर्तनी बैसता निद्र नागविले, कीर्तनी बैसता निद्र नागविले. मन माझे गुंतले विषय सुखा, मन माझे गुंतले विषय सुखा. सांगा पंढरी राया काय करूयासी, सांगा पंढरी राया काय करूयासी. हरिदास गरजती हरिनामाच्या गीत कीर्ती, हरिदास गरजती हरिनामाच्या कीर्ती. नये माझ्या चित्ती नामा मने, नये माझ्या चित्ती नामा मने. सांगा पंढरी राया काय करूयासी, सांगा पंढरी राया काय करूयासी. का रूप देनासी नये तुझे, का रूप देनासी नये तुझे. सांगा पंढरी राया काय करूयासी, सांगा पंढरी राया काय करूयासी, सांगा पंढरी राया काय करूयासी.